तर पाहू शकता आपण लोणचं केलं आहे आंब्याचं आणि त्यातली ह्या कुया आहेत. पाहू शकता आपण जी कैऱ्या फोडून घेतलेल्या आहेत त्याची ही आतली मधली जी कुई असते ती कुई आहे आणि याची आज आपण सुपारी बनवणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी ज्या पांढऱ्या पांढऱ्या आहेत अशा त्याच आपल्याला घ्यायच्या आहेत. जास्त काळसर असतात त्या घ्यायच्या नाहीत, नाही तर मग सुपारी केल्यानंतर ते खवट लागतात. तर पाहू शकता हे कवर जे आहे वरचं आवरण जे आहे कुईच्या वरती ते देखील काढून घ्यायचं आहे आपल्याला. असं हे सगळं काढून घ्यायचं आहे आपल्याला. अशी जी पांढरी कुई आहे तीच आपल्याला घ्यायची आहे. तर ह्या सर्व ज्या तुकडे आहे, हे सर्व जे तुकडे आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये हे सगळे टाकून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि खूप छान लागते चवीलाही. एकदा करून ठेवली की वर्षभर खाता येते आपल्याला. तर हे स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. जे सर्व काळसर जे पाणी आहे ते निघून जाईल. एक 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. चोळून धुवायची आहे म्हणजे ती घाण जी आहे ती सगळी निघून येईल. तर पाहू शकता हे पोलपट आहे वरचं कुईच्या, ते देखील निघून येत आहे. तर हे पाणी आपण काढून टाकूया. पाहू शकता मस्तपैकी एक 3-4 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याच्यावरचा जो काळपट थर आहे तो देखील निघालेला आहे आणि मस्तपैकी अशा पांढऱ्याच घ्यायच्या आहेत. काळपटपणा ज्याला असतो त्या खवट लागतात नंतर. तर छानपैकी आपण धुवून घेतलेले आहेत. आता या बारीक बारीक आपण कट करणार आहोत. तर एका चाकूच्या साहाय्याने आपण ह्याचे तुकडे करून घेऊया बारीक बारीक असे. तुम्हाला जर मोठी ठेवायची असेल तर मोठी देखील ठेवू शकता. तर याचे आपण बारीक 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 तुकडे करून घेणार आहोत. छान छोटे छोटे तुकडे केले की खायला देखील सोयीस्कर पडतात. तर पाहू शकता मस्तपैकी असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सर्व आपण असेच तुकडे करून घेऊया. पाहू शकता आपण मस्तपैकी कुया ज्या आहेत त्या बारीक बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ एक 4-5 पाण्याने आपण धुवून घेतलेले आहेत. इथे चूल छान पेटली आहे, त्यावरती आपण हे मातीचं भांडं ठेवूया. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर तर पाहू शकता आपल्या पाण्याला मस्तपैकी उकळी यायला लागलेली आहे, छानपैकी वाफ आली आहे. आता यामध्ये आपण ह्या ज्या कुया आहेत ते टाकून घेऊया. पाहू शकता आपण साधं मीठ घेतलेलं आहे आणि इथे सैंधव मीठ घेतलेलं आहे. या दोन्ही मिठांचा वापर आपल्याला करायचा आहे. तर हे यामध्ये टाकून घेऊया. आणि छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि एक 15 ते 20 मिनटं आपण शिजवून देणार आहोत. म्हणजे ह्या छानपैकी कुया ज्या आहेत, कुयातले जे बी आहे ते छानपैकी शिजले पाहिजेत. तर छान उकळी यायला लागलेली आहे. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं म्हणजे त्या कुया छान लागतात खायला. मिठाचा वापर जर कमी झाला तर एवढे चविष्ट लागत नाही, त्याच्यामुळे मीठ हे व्यवस्थितच टाकायचं आहे. तर पाहू शकता अजून एक 10 मिनटं आपण ठेवणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या ज्या ह्या कुया आहेत ते शिजले आहेत, सहज हाताने तुकडे होत आहेत. अशाच पद्धतीमध्ये आपण छानपैकी शिजवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या ह्या कुया शिजल्या गेल्या आहेत आणि कलर देखील पालटला आहे. आता हे पाणी आपण काढून टाकणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी ह्या निथळून घेऊया आपण.
तर पाहू शकता मस्तपैकी आपण सुपारी इथे वाळत टाकलेली आहे आणि छानपैकी कडक उन्हामध्ये ही वाळली जाईल. 2 दिवस तरी लागतील याला छानपैकी कडकडीत वाळण्यासाठी आणि वर्षभर टिकण्यासाठी छानपैकी वाळली गेली पाहिजे आणि खायला देखील खूप चविष्ट लागते. मीठ टाकल्यामुळे, दोन्ही मीठ टाकल्यामुळे ही चवीला खूप छान लागते. तर मस्तपैकी उन्हामध्ये आपण छानपैकी दिवसभर आता ठेवणार आहोत. तर पाहू शकता मस्तपैकी आपली सुपारी ही वाळली गेली आहे. पहिल्याच दिवशी खडखडीत वाळली आहे, परंतु आपण 2-3 दिवस हिला ठेवणार आहोत उन्हामध्ये, म्हणजे ती छानपैकी वर्षभर टिकली जाईल. तर ही एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया. पाहू शकता आवाज, मस्तपैकी खडखडीत वाळली आहे, परंतु याला 2-3 दिवस अजून ऊन देणार आहे, मग आपली खाण्यासाठी तयार होईल. मस्तपैकी आपली आंब्याच्या कोयीची सुपारी येथे तयार झालेली आहे आणि मस्तपैकी खडखडीत अशी वाळली आहे, पाहू शकता. आणि चवीला देखील खूप छान लागते आणि आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरते. वर्षभर अगदी छान राहते. ही तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याच्या कुईची सुपारी तुम्ही नक्कीच करून पहा.